नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठातील electronics डिपार्टमेंट हे एकोणीसशे एकोणनव्वदला स्थापन झालेलं आहे. म्हणजे आज आपण सिल्वर जुबली साजरी करण्याच्या फेजमध्ये आहोत. एम एस सी electronics डिपार्टमेंटमध्ये हा एक प्रामुख्याने चालत असणारा कोर्स आहे. त्याचबरोबर पी एच डी हा देखील कोर्स इथं चालत असतो. एम एस सी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आम्ही चाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश देत असतो. आणि एम एस सी नंतर काय आहे असा जर प्रश्न आपण आपल्याला विचारला तर एम एस सी नंतर आपण बी ई इक्विव्हॅलंट होत असतो इंडस्ट्रीयल प्लॅटफॉर्मवरती. म्हणजे तुम्ही जर बारावी सायन्स नंतर काही कारणास्तव बऱ्याच विद्यार्थ्यांची इंजिनिअरिंग करायची जी स्वप्न असतात ती राहून गेलेली असतात, म्हणून बी एस सी इलेक्ट्रॉनिक्सला आपण काही विद्यार्थी नाविलाजास्तव येतात, काही विद्यार्थी इच्छेने येतात. मग एम एस सी electronics जर केलात आपण तर डेफिनेटली इंजिनिअरिंग प्लॅटफॉर्मवरचं जे आपलं काही काम करायचं आहे किंवा आपल्याला इंजिनिअरिंगमध्ये जे करिअर करायचं राहिलेलं होतं ते तुम्ही एम एस सी electronics केल्यानंतर जरूर पूर्ण करू शकाल. तुम्हाला जर एम एस सी electronics नंतर एम टेक जॉईन करायचं असेल तर ते देखील शक्य असतं. म्हणून एम एस सी electronics केल्यानंतर करिअर अपॉर्च्युनिटीज कोणत्या कोणत्या आहेत असं जर म्हणाल तर आपण एम टेक जॉईन करू शकतो किंवा एम ईलासुद्धा आपण प्रवेश मिळवू शकतो. Job opportunities after M S C electronics असा जर प्रश्न विचारलात मित्रांनो, शिवाजी विद्यापीठामध्ये सेंट्रली प्लेसमेंट सेंटर आहे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठातल्या आपल्या electronics डिपार्टमेंटमध्ये सुद्धा प्लेसमेंट सेल आपण चालवत असतो. ज्याचं की एक रिसेंट उदाहरण आपल्याला मी देऊ इच्छितो की आमच्याकडं डिपार्टमेंट लेवलला मध्यंतरी प्लेसमेंट ड्राईव्ह झाला. बी एच टी सी पुणे या कंपनीनं शिवाजी विद्यापीठातल्या या electronics डिपार्टमेंटमधील पाच विद्यार्थी शॉर्टलिस्ट केलेले होते आणि एच आर लेवलला जाऊन एका विद्यार्थ्याचं फायनल सिलेक्शन झालं. दुसरी आनंदाची बाब म्हणजे इन यंत्रा टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीनं देखील electronics डिपार्टमेंटमधून अकरा विद्यार्थी निवड करून त्यांना ऑफर लेटरसुद्धा दिलेले आहेत. टेक्नॉलॉजीमध्ये ज्या काही ग्रोथ होत आहेत तो artificial intelligent, machine learning, V L S I based system, embedded based system, opto electronic based system, communication based system या सर्व जर आपल्याला इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या टेक्नॉलॉजीज आपल्याला जर शिकायच्या असतील एम एस सी electronics करून पूर्ण करता येतं. डिपार्टमेंटची जी ॲल्युमनी आहे त्यांचा एक वेगळा स्वतंत्र ग्रुप आम्ही केलेला आहे.
शक्यतो आम्ही प्रयत्न करतो की त्या ॲल्युमिनीचं ते आज ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्या क्षेत्रात त्यांना कसं जाण्याची संधी मिळाली या संदर्भात आम्ही डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांसोबत त्यांचं इंटरॅक्शन करून देऊन त्यांना आलेले अनुभव, त्या क्षेत्रात उतरण्यासाठी, त्या क्षेत्रापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना लागणारे कॅपॅबिलिटीज कोणत्या कोणत्या असतात त्या देखील विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने डेव्हलप केल्या पाहिजेत याविषयीसुद्धा आपण अशा प्रकारच्या ॲल्युमिनींकडून मार्गदर्शन घेत असतो. आनंदाची बाब सांगायचं म्हणजे डिपार्टमेंटने नुकतेच व्हाईस चान्सलर देखील या महाराष्ट्राला दिलेले आहेत. प्रोफेसर आर के कामत हे या डिपार्टमेंटचे विद्यार्थी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की ते आज व्हाईस चान्सलर म्हणून मुंबई इथे कार्यरत आहेत. मित्रांनो, येत्या वर्षामध्ये एम एस सी इलेक्ट्रॉनिक्ससाठी आपण आवर्जून प्रवेश घ्याल अशी इच्छा व्यक्त करतो. अजून या संदर्भात आपणास काही माहिती हवी असेल तर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या वेबसाईटवरती आपण जरूर भेट द्या आणि त्याही पुढे जाऊन प्रत्यक्ष तुम्हाला जर काही शंका वाटत असतील तर डिपार्टमेंटला येऊन तुम्ही प्रत्यक्ष आमच्याशी चर्चा करू शकता. शिवाजी विद्यापीठातलं हे डिपार्टमेंट महाराष्ट्रातलं हे एक असं डिपार्टमेंट आहे ज्याच्यामध्ये दहा पोस्ट सँक्शन आहेत आणि हे ग्रँटेड डिपार्टमेंट असल्यामुळं नॉमिनल फीमध्ये तुमचं एम एस सी इलेक्ट्रॉनिक्सचं ॲडमिशन होतं. आम्ही आता सध्या सहा फॅकल्टी वर्किंग आहोत, त्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारची टीचिंग आणि प्रॅक्टिकल या संदर्भातली कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद.